आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार अरूण लाड यांच्या प्रयत्नातून भिलवडी परिसरात तीन कोटी चोवीस लाख रुपये विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण. भिलवडी येथे पुणे पदवीधर आमदार अरूण लाड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन शरद लाड यांनी नागरिकांशी बोलताना केले. वसगडे माळवाडी रस्त्यादरम्यान पाटीलमाळाजवळील पुलाचे लोकार्पण, रक्कम रुपये एक पूर्णांक पाच कोटी रुपये. माळवाडी ते भुवनेश्वरवाडी रस्ता करणे निधी एक पूर्णांक पाच कोटी रुपये. भिलवडी ते सुकवाडी मौटी रस्त्याचे लोकार्पण, रक्कम रुपये सतरा लाख. भिलवडी येथील श्री एक हजार आठ चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर येथे सोयी सुविधा पुरवणे, रुपये रक्कम सात लाख रुपये. एकूण तीन कोटी चोवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, क्रांतीचे संचालक विजय पाटील, संजय पवार, वसगडे गावचे सरपंच श्रेणिक पाटील, माळवाडीचे सरपंच अश्विनी साळुंके, संताजी जाधव, धन्यकुमार पाटील, सतीश चौगले, राजेंद्र रूपटक्के, राजेंद्र चौगले, दिलीप मोकाशी यांच्यासह आदी मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.